जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता, तर आता कायद्याने बोला. त्याच्यात पाचशा पटेलांचं नाव सांगतो, त्यांची कुणबी म्हणून नोंद निघाली, एकच नाव सांगतो. जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता. तुम्हाला कायद्याने चालायचंय ना. जर बाकीच्यांच्या नोंदी निघायला लागल्यात आणि यांना दिलं ना 67च्या नंतर यांची एकाची नोंद नाही उकडच, तुम्ही यांना कशाच्या आधारावर 16% आरक्षण दिलं? आमच्या पाठीत खंजीर खुपसून आमचं वाटोळं करून तुम्ही दिलं कसं? परत हेच म्हणतात आमच्या आरक्षणाला धक्का लावता. ही भूमिका आम्हाला पसंत नाही. इतक्या दिवस आम्ही भाऊ म्हणून वागलो, तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या ताटात औषधच घालायचं काम केलं प्रत्येक वेळेस, तरी आम्ही सोडूनच देत राहिलो. तुम्ही कशाचा आधार नसताना आरक्षण घेतलं? आम्हाला आधार आहे ना सरकारी नोंदीचा, कायद्याचा आधार आहे. मुस्लिमांना आहे, मारवाड्याला आहे, ब्राह्मणांना आहे, ज्याला घ्यायचे मी नाव घेतो याच्यातले ते घेते, नाही तर नका घेणार, पण त्यांच्या कुणबी म्हणून निघाल्यात, त्यांना देणं आवश्यक आहे. तुम्ही कशा देत नाहीत? लोहार समाजाचे निघाल्यात, काही कुंभार समाजाचे निघाल्यात, का देत नाहीत तुम्ही? त्यांच्यावर का अन्याय करताय? ओबीसीत त्यांना का आरक्षण देत नाहीत तुम्ही? काय कारण आहे तुमचं न देण्याचं? यांना सुद्धा आता मिळायला पाहिजे, त्यांच्यावर बी अन्याय होता का आम्हाला? आता हे संगच लफडं सगळं सुरू. आता बेकायदेशीर बोगस आरक्षण दिलं कोणालाच नोंदी नसताना, ते तुम्ही कायदेशीर मानायला लागलात. नाही तर पुरंच रद्द करून टाका घटनेने दिलेलं सोडून. ओरिजिनल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्याच्यानंतर दिलेलं जे आरक्षण आहे कायद्यानं, आम्हाला एकट्याला बाजूला सारून 16% कशाचा आधार न घेता दिलेलं, पोटजाती उपजाती म्हणून दिलं आणि मराठ्यांचं कुणबीचं असून सुद्धा आत्ता आम्ही विदर्भातले खानदेशचे कुणबी एक आहेत. आत्ता तुम्हाला विधानसभेला दिसतो ना माहित का नाही, कारण कुणबी मराठी एकच आहेत. तुम्हाला पुढचा बी काचका सांगतो. मग आम्हाला का कुणबी मराठी एक म्हणून देऊ, पोटजात म्हणून देऊ शकत नाही तुम्ही? बाकीच्याला जसं दिले, आम्हाला आता निकषच सांगा, यांना आरक्षण देण्याचे निकष काय? नसता ते वरचं 16% सगळं उडून टाका, नसता आम्हाला याच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागणार आहे. 3 मुद्दे सांगितले तुम्हाला, आता चौथा सांगतो. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे देता येत असली तर द्या, कारण त्या सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या गुलालाचा वाशीतला अपमान होऊ देऊ नका. जर सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीची आमच्याप्रमाणे व्याख्या नाही केली तर वाशीतल्या गुलालाचा अपमान करू नका. विधानसभेला तुमच्यावर गुलाल रुसल, लक्षात ठेवा. हे त्यांचा दबावात येऊन तुम्ही सांगितलं होतं आमची व्याख्या घेतो आणि अबकडे सुद्धा करतो. ही व्याख्या बनवताना बच्चूभाऊ कडू सुद्धा होते, चिवटे होते, ते यादव होते, आणखीन बरेचसे लोक त्यांचे सुद्धा होते. सचिव त्या बनवताना तिथं सचिव सुद्धा होते. आम्ही हे सांगताना आता याच्या पुढचं सांगतो, काही लोक म्हणतात आमचे 2-3 जण आहेत, बहुतेक तिकडून झाले असते बहुतेक असं वाटतंय, मी शंका घेत नाही पण वाटतंय जरांगेंची मागणीत काहीतरी घोळ दिसतोय. गोळाच टायमाला तू नव्हता का तिथं? तर याचं उत्तर आहे होता. वाशीत गेलो त्यावेळेस सरकारनं आपल्याशी बोलणी सुरू केली. त्यावेळेस व्यासपीठावर त्यांनी सांगितलं की राज्यपालांकडे जायला किंवा सरकारची कॅबिनेट घ्यायला काही सचिव यायला वेळ लागणार आहे, आम्हाला एक 2 घंट्याचा वेळ द्या, तुम्ही मुंबईकडे कूच करू नका.